Darekar आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, तुम्ही विधान परिषदेचे गटनेते आहात, निवडणूक उद्या होते आहे, अत्यंत चुरशीची लढत बनलेली आहे, कसं पाहतायत? मतांचं गणित जरी तुमच्या बाजूने जास्त असलं तरी महाविकास आघाडीने 3 उमेदवार रिंगणात उतरवले, नेमकं कसं काय पाहताय?
नाही, महाविकास आघाडीचा प्रश्न आहे. आमचं पर्याप्त संख्याबळ आहे. भारतीय जनता पार्टी, शिंदे साहेब, अजितदादा यांचे आमचे 9च्या 9 उमेदवार त्या ठिकाणी निवडून येतील. प्रश्न आहे तो महाविकास आघाडीचा. खरं म्हणजे त्यांनी 2 उमेदवार उभे करायला पाहिजे होते, परंतु या निमित्तानं त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी जे काय होणार आहे ते उद्याच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राला आणि आपल्याला बघायला मिळेल.
सर, एकंदरीत 11 जागा आहेत, उमेदवार 12 आहेत, मात्र ज्या प्रकारे संबंध पाहिले तर मिलिंद नार्वेकरांसोबत तुमचे भाजपच्या सर्व नेत्यांचे चांगले संबंध राहिलेले आहेत, त्यामुळे नेमकं गणित आता मिलिंद नार्वेकरांच्या बाजूने जाणार, जयंत पाटील पराभव होणार, कसं पाहताय?
मला वाटतं मिलिंद नार्वेकर हे उद्धव ठाकरेंचे विश्वासू सहकारी प्रिय आहेत. उद्धव ठाकरे साहेब अशा परिस्थितीमध्ये आपल्या उमेदवाराला पडू देतील असं वाटत नाही आणि त्याच्यामुळं मिलिंद नार्वेकर जिंकण्याला जास्त स्कोप आहे. आता शेवटी तिकडच्या बाजूला शरद पवार साहेब आहेत, त्यांनी आतून काय गेम केलेले आहेत ते आपल्याला कळेल, पण सध्या तरी उद्धव ठाकरे मिलिंद नार्वेकरना पडून देतील यासाठी टोकाची भूमिका घेऊन पडून देणार नाही त्याची काळजी घेतील.
एक शेवटचा प्रश्न आहे सर, वारंवार तुम्ही शेतकरी असेल सगळ्यांसाठी तुम्ही आवाज उठवत असतात, मात्र आता पावसाळी अधिवेशन आहे, उद्याचा खरं तर शेवटचा दिवस आहे, मात्र तो निवडणुकीमध्ये जाणार आहे. मागील काही दिवस बघितले तर सभागृह स्थगित होत होतं, मात्र शेतकरी अजूनही मदतीसाठी आशेवर बसलेले आहेत. सगळ्याचा प्रश्न आहे, कसं काय सोडवणार आहे?
नाही, मला वाटतं हा पूर्णपणे विरोधी पक्ष या अधिवेशनात अपयशी ठरलाय. खरं म्हणजे विरोधी पक्षाने जास्तीत जास्त चर्चा होऊन सरकारला धारेवर धरायचं असतं, प्रश्न मांडायचे असतात, परंतु गोंधळलेला, विस्कळीत झालेला, कुठली दिशाही नसलेला विरोधी पक्ष हा दिसतोय आणि त्याच्यामुळे त्यांना अजूनही अधिवेशन संपायला आलं उद्या तरी सूर सापडत नाही, म्हणून गोंधळ घालून मीडियाचं लक्ष वेधून त्या ठिकाणी जे काय आहे ते सुरू आहे.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते विधान परिषदेचे गटनेते Pravin Darekar. आणि आपण पाहतोय ज्या प्रकारे निवडणूक ही आता उद्या होत आहे ती चुरशीची होत आहे. एकंदरीत 11 जागा आहेत, मात्र उमेदवार 12 आहेत, त्यामुळे नेमका निकाल कोणाच्या बाजूला लागणार हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.